आजच्या धकाधकीच्या जीवनात अतिशय महत्त्वाची ठरेल अशी ग्रॅण्ड सेंट्रल पार्क ही संकल्पना ठाण्यात प्रथमच साकारली आहे. हे उद्यान अबालवृद्धांना आनंद देणारं ठरेल, असं प्रतिपादन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी गुरुवारी ठाणे इथं केलं. मुख्यमंत्री शिंदे यांच्या हस्ते ठाणे महानगरपालिकेच्या आणि कल्पतरु समूहानं विकसित केलेल्या ग्रॅण्ड सेंट्रल पार्कचं लोकार्पण झालंय. हे द ग्रॅण्ड सेंट्रल पार्क आता नमो- द ग्रॅंड सेंट्रल पार्क या नावानं ओळखलं जाईल, असं त्यांनी जाहीर केलं. आमदार संजय केळकर यांनी सुचवल्याप्रमाणे या उद्यानाला प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं नाव देण्यात येईल. त्यामुळे या उद्यानाची ओळख नमो- द ग्रॅंड सेंट्रल पार्क अशी होईल. ठाणे महानगरपालिका क्षेत्रात कोलशेत भागात 20.5 एकर जागेवर साकारलेल्या ग्रॅण्ड सेंट्रल पार्कचं लोकार्पण करण्यात आलं. लोकार्पणानंतर मुख्यमंत्री शिंदे यांनी उद्यानाची पाहणी केली. त्यातील संकल्पनेवर आधारित विविध देशांची उद्यानं, लहान मुलांसाठी असलेली खेळणी जागा याची पाहणी केली. QR code scan करून झाडांविषयी माहितीही जाणून घेतली. राज्यातील हे सगळ्यात मोठं उद्यान आहे, ज्याच्या उभारणीत कुठेही गुणवत्तेशी तडजोड केली नाही. सुमारे 3500 झाडं या उद्यानात आहेत. आणखी झाडांचं नियोजन करावं, तसंच त्याचं व्यवस्थापनही नेटकेपणानं व्हावं. कल्पतरू डेव्हलपर्सनं DTRच्या माध्यमातून हे उभं केलं आहे. महानगरपालिकेचा एकही पैसा खर्च न करता हे उद्यान उभं राहिले, असंही मुख्यमंत्री शिंदे म्हणाले. अर्बन फॉरेस्ट असे असू शकते याचे उत्तम उदाहरण हे आहे. हे ऑक्सिजन पार्क आहे. कारंजे तलाव यांचा अनुभव सगळ्यांना घेता येईल. त्याच जोडीनं मिनिएचर पार्क उभे करण्यात येणार आहे. त्यात जगभरातील आश्चर्यांच्या मोठ्या प्रतिकृती इथं पाहता येतील. सगळ्यांनाच परदेशात जाता येत नाही, त्यामुळं त्यांनाही तो आनंद या मिनिएचर पार्कमध्ये घेता येईल, असंही मुख्यमंत्री शिंदे यांनी सांगितलं. सेंट्रल पार्क उत्तम पर्यटन स्थळ होईल, असा विश्वास आमदार केळकर यांनी व्यक्त केला. ठाण्यात या सेंट्रल पार्क पाठोपाठ एक स्नो पार्कही विकसित व्हावं, असे निर्देश मुख्यमंत्री शिंदे यांनी दिले. हे स्नो पार्कही ठाणेकरांसाठी मेजवानी ठरेल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. मुंबईप्रमाणेच ठाण्यातही सर्वंकष स्वच्छता मोहीम सुरू आहे. त्यात मुख्य रस्ते घेतले आहेत. आता त्यात अंतर्गत रस्तेही घ्यावेत. डेब्रिज, माती पूर्ण काढावी आणि ठाण्यात कुठेही कचरा सापडणार नाही अशी स्वच्छता करावी, असे निर्देश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले.